नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा दिवस स्वामींच्या नामाने सुरू करा, दिवस अत्यंत शुभ जाईल. आजची ही स्वामी प्रार्थना नक्की ऐका आणि स्वामींचा मंत्रजप करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, स्वामींची प्रार्थना काही अशी आहे. हे परम शांतीच्या स्त्रोता, हे स्वामी राया, हे गुरुराया, तुम्ही सदा सर्व काळ आमच्या हृदयात निवास करतात. तुम्ही मला हृदयातून नेहमी मार्गदर्शन देतात. पण हे गुरुदत्ता, माझे हे चंचल मन मला तुमच्यापासून दूर नेते, माझे चित्त स्थिर ठेवत नाही. हे गुरुराया, माझ्यावर कृपा करा, मला तुमच्या अनन्य भक्तीची शक्ती द्या. या शक्तीने मी माझ्या चंचल मनावर ताबा मिळवेन, त्याला शांत करेन, त्याला सुद्धा तुमच्या नामाची गोडी लावेन. आणि तुम्ही जे जे कर्म संकेत देत आहेत, तुम्ही जे जे हुकूम देत आहेत त्याचे मी पालन करेन आणि तुम्हाला अपेक्षित जीवनाची अभिव्यक्ती करेन. हे स्वामी आई, तू माझी माऊली आहेस, गुरु आहेत, पिता आहेत. मला मार्गदर्शन करा, मला प्रेरणा द्या आणि आजचा माझा हा दिवस तुमच्या कृपा आशीर्वादाने चांगला जाऊ द्या. माझे रक्षण करा, माझ्या परिवाराचे रक्षण करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती, ही प्रार्थना कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.